आज श्रावण महिन्यातला पवित्र सण रक्षाबंधन आणि आमच्या ताईसाहेब आले आहेत मला राखी बांधायला. तर बघू शकता तुम्ही सर्वांना आता मला राखी बांधताना दिसणार आहेत. त्यामध्ये ताईसाहेब आलेले आहेत. आज रक्षाबंधन आहे, श्रावण महिन्यातील एक पवित्र सण रक्षाबंधन, बहिणीची रक्षा करणे.
हा, ते छोटा आलाय ना एक.
तर आज रक्षाबंधन आहे आणि माझी लाडकी बहीण आलेली आहे मला रक्षाबंधन. आज राखी पौर्णिमा आहे, त्यानिमित्तानं माझ्या हाताला राखी बांधण्यासाठी आलेले. सदैव माझ्या सोबतीनं असते ती, वेळोवेळी वेळप्रसंगी माझ्यासोबत धावत येते. अशी माझी लाडकी आणि हक्काची बहीण चकलीताई आलेली आहे आज खूप मला राखी बांधण्यासाठी. तर नक्कीच सर्वांना तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद. मायेची राखी रक्षाबंधन साजरा होतोय. इकडे बघ, चांगलेच आशीर्वाद दे ताई साहेब. रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
फारच गोड आहे. रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई साहेब. तर फायनली लाडक्या ताईकडनं राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन आमचा मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा झालेला आहे. तर तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या आणि राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रक्षाबंधनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.